एखाद्या पुण्यातून तर जो मुख्य आरोपी आहे त्याला सातारा पोलिसांना देण्यात आलेलं आहे काय आता आहे सगळी प्रोसिजर चालू आज कोर्टात हजर केला जाणार आहे वैद्यकीय तपासणीबद्दल काय अपडेट आहे काल दिनांक आठ मार्च रोजी सकाळी साढ़ेसत वजने सुमारास एरवड़ा पुलिस हद्दीपी शास्त्रीनगर चौका एक तरुण चार चाकी वाहनातून उतरून अश्लील आणि अश्लाघ्य वर्तन करतानाचा व्हिडिओ प्रसारमाध्यमांवर व्हायरल झाला सदर प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन येरोडा या ठिकाणी अपराध क्रमांक एकशे अडुसष्ट पब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहितेचे कलम दोनशे सत्तर दोनशे एक्क्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी एकोणऐंशी तर तीन पास त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रज अधिनियमचे कलम एकशे दहा एकशे बारा आणि मोटर परिवहन अधिनियमचे कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात दा आलेला होता काल रात्री येथील एक आरोपी नामे भाग्यश ओस्वाल यासं काल सायंकाळी अटक करण्यात आलेली आहे त्याचं त्यापूर्वी वैद्यकीय तपासणी ससून हॉस्पिटल या ठिकाणी करण्यात आलेली होती आणि यातील जो मुख्य आरोपी होता ज्याचं नाव गौरज गौरव मनोज आहुजा वर्षे पंचवीस असं आहे यास काल रा, रात्री उशिरा सातारा जिल्ह्यातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यानंतर आज सकाळी त्याला पुण्यामध्ये आणून त्याची वैद्यकीय चाचणी करून सकाळी पावणे आठच्या दरम्यान त्याला अटक करण्यात आलेली आहे आज दुपारी दोन्ही आरोपींना माननीय न्यायालयाच्या समक्ष पोलीस कस्टडी रिमांड मिळण्याकरता सादर केलं जाईल आणि त्यानंतर पुढील तपास आहे तो सखोलपणे केला जाईल तो कोल्हापूरला गेल्याच माहिती कोल्हापूरमध्ये गेला होता का किंवा नक्की कुठं कुठं फिरलाय त्या त्याबाबत आमची टीमही त्या परिसरामध्ये काल काम करत होती आपण त्या स्पॉटच्या जवळपास होतो परंतु आरोपी आहे तो कराड पोलीस स्टेशनला सरेंडर झालेला होता आणि त्यानंतर आपल्याला तो आरोपी आपण पुण्यामध्ये आणलेला काय आहे कार आता मिळाल्यानंतर त्याबाबतचा पुढील तपास आहे तो पोलीस करते काल सकाळी साडेसात हे सगळं प्रकरण आहे त्यांनी अंमली पदार्थ सेवन केले होते की दारू पिला होता की ड्रग्ज वगैरे काय घेतले होते काय पोलीस तपासात माहिती समोर येते का आणि दुसरी गोष्ट काल सकाळी साडेसातचं प्रकरण आहे आज साडेसात वाजता केली तर आता के के ते दिसून येईल का वैद्यकीय तपासणी निश्चित आरोपी आहे तो ताब्यात घेतल्यानंतर तात्काळ त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे त्याचे रक्ताचे नमुने घेण्यात आलेले आहेत आणि त्या रक्ताच्या नमुन्यावरून आपल्याला त्यानं काय सेवन केलं होतं याबाबतचा अभिप्राय फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी मार्फत मिळू शकते जो ओसवाला आहे ना त्याची वैद्यकीय तपासणी जर रिपोर्ट समोर आला असं कळते त्याच्यात अल्कोहोल सापडले असंही कळते असं नाही हा मला वाटतं तपासातील बाबी आहे त्याच्यावर हो आता या वेळ आपण जास्त बोलणं उचित नाही होणार पण निश्चितच चांगला आणि सखोल असा तपास यामध्ये सर कोशिकार केस प्रकरण इथं जडले होतं आरोपीला इथं पिझ्झा देण्यात आला होता या आरोपीने काय कारण त्याचे मित्र काही घेऊन आले होते काय दिलं जाणार त्यांना व्यवस्था कशी असते आरोपींची व्यवस्था ही आरोपींसारखीच असेल जो शासकीय भत्ता असतो तो, तो शासकीय भत्ताच त्यांना तेन देण्यात तेन येणार त्याबाबत कोणताही दुसरा वेगळा नियम अथवा कायदा त्यांना लागू होणार नाही याबाबत मला काहीही बोलण्यासारखं नाही